त्यामध्ये परळीची ओळख काही दिवसात काही लोकांनी विकली गेली, नाही तर परळीचं नाव चांगलं होतं, पण परळीचं कशात परळीची बदनामी करायची गेली आणि नाव मात्र आमच्या विरोधकांचं बदनाम करायचं, तर हा त्यांचा धंदा होता, हा परळीकरांनी हरून पडणार. परळीच्या जनतेला लोकसभेची निवडणूक असेल किंवा विधानसभेची निवडणूक असेल, प्रत्येक निवडणुकीमध्ये पर यांना जे करायचं होतं ते आम्हाला काही केलं ते आमच्या बाजूने मतदान करायचं होतं, पण या दादागिरीने दहशतीने ते करता आलं नाही. लोकांना उत्स्फूर्त असं मतदान, स्वतःचं मतदान स्वतः करता आलं नाही. लोकांच्या हाताला शाई लावून घरी बसवायचं काम केलं आणि मग ते बस केले. हा उघड्या डोळ्याला अख्ख्या महाराष्ट्राला, देशाला परळीचा जी काही माहोल होता ते बघितलं. त्याच्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये परळीच्या लोकांना माहित आहे की आज त्यांना स्वतःला मतदान करायची संधी आता मिळणार आहे. त्याच्यामुळे परळीची जनता आता उत्स्फूर्त अशी मतदान करणार आणि ते आमच्याच बाजूने करणार. कुणाच्या दबावाला बळी पडणार नाही, कुणाच्या दहशतीला बळी पडणार नाही, कुणाच्या आमिषाला बळी पडणार नाही. आणि यांनी काय काय आता निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये फॉर्म काढायच्या दिवशी सुद्धा आमच्या उमेदवाराला फोन करावे. अरे हे किती मोठी शोकांतिका आहे. तुम्ही देशाच्या राजकारणामध्ये सर्वोच्च पक्ष म्हणताय, असा पक्ष तुम्ही राज्याच्या राजकारणामध्ये आम्ही खूप चांगल्या घटकाचे पक्ष नेते म्हणताय, महाराष्ट्रामध्ये तुम्ही चांगले नेते म्हणताय आणि आमच्या उमेदवाराला पळवापळवीचं राजकारण करताय. आमचे फॉर्म बाद व्हावे त्याच्यासाठी प्रयत्न करताय, राहिलेले फॉर्म रिड्रॉल कसे व्हावे त्याच्यासाठी प्रयत्न करताय. ही लाजीरवाणी आणि शर्मेची गोष्ट आहे. याच्यासाठी परळीची जनता या निवडणुकीत दाखवून देईल की ताकद जनतेची काय असते. आणि आता एकही मतदान तुम्हाला बोगस करता येणार नाही, कुणाचं दुसऱ्याचं मतदान करता येणार नाही, त्याच्यामध्येच आमचा विजय आहे. कारण मला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कमी अल्पशा मताने मी मायनस होतो, पण या परळी शहर ही शरदचंद्रजी पवार साहेबाला मानणारं शहर आहे. परळीचा माहोल जर बघितला तर तुम्हाला सर्व पत्रकारांना कळत असेल की आज परळीचा माहोल काय झालाय. त्याच्यामुळे आता कोण काय करणार, कोण बैठका घेणार, कोण सभा घेणार, काय बोलणार, याच्यासाठी परळीत राहावं लागतंय. मुंबईहून दिल्लीहून येऊन बैठका घेऊन उपयोग नाहीये, त्याला परळीतच राहावं लागतंय. आमचा नगराध्यक्ष हा परळीतच राहणार आहे, परळीतलाच आहे. मी खासदार म्हणून सुद्धा परळीमध्ये खासदार झाल्यानंतर सुद्धा प्रचंड वेळेस येतोय, सर्वांच्या समस्या जाणून घेतोय. आतापर्यंत आम्हाला स्ट्रक्चर उभं करताना खूप अडचण आली, पण या निमित्तानं आज नगर परिषदेच्या माध्यमातून आमच्या पक्षाचं स्ट्रक्चर उभं केलंय आणि आम्ही आमच्या पक्षाचा झेंडा नगरपंचायतवर लावणार म्हणजे लावणार.
अं, बाप्पा, एक सांगा, तुम्ही आता सांगितलं की अं, तुम्ही आता असं म्हणाले की फोन केला गेला होता, नगरसेवक पदासाठी फोन होता की नगराध्यक्ष पदासाठी फोन होता आणि फोन कुणी केला होता?
नाही, हे बघा, त्याचं सर्व रेकॉर्ड आहे. वेळ आल्यानंतर कुणी कुणी फोन केले आमच्या उमेदवाराला काढायला, त्याच्यासाठी आमचे इथले जे प्रमुख आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाचे सरचिटणीस राजाभाऊ फड यांनी स्वतः बोलले. राजाभाऊ फड बोलतो म्हणले की कट, अशा माझ्या उमेदवाराला आलेले. राजाभाऊ फडच्या सोबतच सगळे उमेदवार होते. हिचे नाव, गाव, किती वाजता आला, कुणाचा आला, याच्या सहित आम्ही रेकॉर्ड ठेवलेला आहे. वेळ आली की आम्ही ते पण बाहेर काढू. त्याच्यामुळे याच्यामध्ये सर्व गोष्टी दूध का दूध और पाणी का पाणी होणार आहे. मी आज पहिल्याच दिवशी सांगितलेलं, त्याच्यामुळे काळजी करू नका.
बाप्पा, महायुतीच्या
जिल्ह्यामध्ये
महायुतीच्या दोन नगरसेवकांना इथे गुलाल लागलेला आहे, कसं पाहता आपण?
हे बघा, महायुतीच्या लागलाय का दहशतीच्या लागलाय का दादागिरीला लागलाय का तुमच्या सर्वांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी कशा पद्धतीने गुलाल लावला, उद्या उद्या त्याला कोर्टात निकाल आहे त्याच्यानंतर कळेल. त्याच्यामुळे आमच्या एका फॉर्मला एक न्याय आणि दुसऱ्या त्यांचा दुसरा फॉर्म आहे त्याला एक न्याय. ज्यांना निरंक लिहिलेला एक फॉर्म लाटकर नावाचा आहे, लाट्या किती दिवस झाला त्याला सांगितलं लोकसभेला तोच, विधानसभेला तोच, विधान नगर परिषदला तोच. जर मनानं बदलून गेला तर ठीक, नाही तर त्याची काय कार्यक्रम करायचा तो मी खासदार म्हणून सुद्धा करल. त्याला काय वाटायला मला कळाना. कोर्टाचा निकाल येऊ देत, उद्या मी त्याला सांगतो काय असतं ती. एक फॉर्म जो फॉर्म ज्याच्यावर निरंक केलेला आहे तो आमचा बाद होतो आणि जो दुसरा फॉर्म आहे तो वेद वैद्य होतो, ते सुद्धा आम्ही कोर्टात प्रेझेंट उद्याच्याला करतोय. त्या लाटकरांना याचं लाटणं बंद केलं पाहिजे, नाहीतर लाटणं घेऊन बाया त्याच्या पाठीमागे.
जिल्ह्यामध्ये परिस्थिती वेगळी आहे आणि परळीमध्ये वेगळी आहे, कारण मुंडे बहीण भाऊ एकत्र आले, त्याकडे कसं बघताय?
लोकसभेला एकत्रच होते ना दादा, काय झाले परिस्थिती जरा सांगा उघड्या डोळ्यानं काय झालं, जिल्ह्यातली परिस्थिती काय नाही. हे फक्त दाखवायचं वेगळं, करायचं वेगळं. ही अंदर की बात, ही दोघं अंदर एकच आहेत, फक्त दाखवतात वेगळं दुसऱ्या कार्यकर्त्याचे. त्याच्यामुळे याच्यावर आम्हाला यांचं काही फरक नाही. दोघं एक असोत की नसोत, आमची जनता आमच्यासोबत एकत्र त्याबरोबर आहे, एवढं आम्हाला माहिती.
प्रभाग क्रमांक तेरा संदर्भात सुषमा अंधारे यांनी काल प्रेसला सांगितलं की आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना नाही देता बजरंग बाप्पांनी घाईघाईमध्ये उमेदवारी जाहीर केली, हे कशामुळे केलं माहित नाही.
नाही, हे बघा, आदरणीय सुषमाताई जे बोलले असतील ती त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना काही माहिती दिली असेल त्याच्यामुळे ती बोलले असतील. आम्ही कुणाचीही उमेदवारी ज्या रेडॉल होईपर्यंत एकही आम्ही उमेदवारी डिक्लेअर केला नाही. जे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते, आता बहुतेक आहेत का नाही माहित नाही मला, रत्नाकर शिंदे माझ्या केचेच आहेत ते आणि इथले शिवसेनेचे पदाधिकारी आम्ही सर्वजण बसलो. त्यांना तेरा वार्ड आम्ही सोडलेला, आणखी एक जागेचा विषय चाललेला, सात नंबरचा का कुठला तरी एक विषय होता, तो माझ्या परफेक्ट लक्षात नाही. आणि ती जागा मी म्हणलं ठीक आहे, आता तुम्ही फॉर्म भरून घ्या, गडबड आहे, आपल्याला शेवटचा दिवस आहे फॉर्म भरण्याचा, आपण शेवटला निर्णय घेऊ. तुम्हाला आणखी एक दोन त्यांना तीन जागा द्यायच्या आम्ही कबूल पण केलेलं मी स्वतः तीन, मला सुषमाताई पण राजेभाऊ फडे यांच्या फोनवर बोललेल्या आहे. तर ते बोलल्याच्या नंतर त्यांना मी बोललेलो की काही हरकत नाही, आपण मिटवता येईल, तुमच्याकडे काही हे विषय येणार नाहीये. आणि तसं मग आम्हाला शिवसेनेला किंवा कुठल्याही मित्र पक्षाला सोडून आम्हाला एक अकेला चलोर हा विषय नाहीये. पण आता ते तसं का बोलतात ते मला माहित नाही, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर काही बोलणार नाही. त्या आदरणीय नेत्या आहेत शिवसेनेच्या आणि मी त्यांच्यावर काही बोलावं एवढा मोठा नेता तर नाहीच आहे, पण कार्यकर्ता सुद्धा नाही, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर काही बोलणार नाही. ते आमच्या मैत्रीतला विषय, मैत्री पक्षाची मैत्री पक्षाच्या त्या नेत्या आहेत, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर बोलणं संयुक्तिक नाहीये. परळीतला विषय नाही, हा महाराष्ट्रातला विषय आहे, त्याच्यामुळे मी त्या महाराष्ट्रातल्या विषयात महाराष्ट्रातल्या त्या नेत्या आहेत त्यांच्यावर मी बोलावं असं मला वाटतं.
पंकजा मुंडे यांचे पी पंकजा पंकजा मुंडे यांचे पी आहे, गर्जे यांच्या पत्नींनी आत्महत्या केलेली आहे आणि त्यांच्या पत्नीच्या कुटुंबियांकडून देखील आरोप करण्यात आलेले आहेत. कसं बघता याच्याकडे?
हे बघा, हा विषय सर्व समजून घेऊन बोललं पाहिजे. एका माझ्या भगिनीचा जीव गेलेला आहे, त्याच्यामुळे या भगिनीच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे, तिला न्याय मिळाला पाहिजे. पण तिने आत्महत्या का केली याची पार्श्वभूमी समजल्याशिवाय तुमच्या समोर काही बोलणं संयुक्तिक होणार नाहीये. ते कुणाचा पीए होता म्हणून किंवा काय म्हणून नाहीये, असं राजकारण मी करत नाहीये. त्यांची मला पूर्ण सखोल माहिती मिळू द्या, त्याच्यानंतर मी बोलेन.
ओके.